मी जाणीवपूर्वक या सगळ्या गोष्टींचा इतिहास तुम्ही म्हणता हे का लावलं, हे 2016 पासून का सांगतोय, कारण त्या बदलाची सुरुवात 2016ला झाली होती. ती 2019ला येऊन ठेपल्यानंतर आमचं नशीब फुटकं होतं. आमचं नशीब याच्यामुळे फुटकं होतं की ज्याला सरदार करण्यासाठी, ज्या सरदारासाठी हे सगळे मावळे एकत्र होऊन लढले, तो सेनापती 2019 नंतर चक्क फितूर झाला. आणि हे फितूर झालेला माणूस आम्ही त्यावेळी सुद्धा ही इथून पुढची लढाई दुसरी आहे, कारण आमची खरी लढाई बीड शहराला स्वतंत्र देण्याची लढाई होती. बीड शहर नगर परिषदेवर हा क्षीरसागर मुक्त झेंडा फडकवण्याची आमची लढाई होती. आणि त्या लढाईला त्यावेळी ज्यावेळेस आमचा सरदार फितूर झाला, काही चंद सिक्को के लिए फितूर हो गए, बरोबर आहे का अशफाक साहब? हा, फितूर झाल्यानंतर तीच टीम आम्ही तीच टीम एकत्र केली आणि त्याच टीमनं पक्का निर्धार केला की बाकी काही होईल, 2021ला होणारी नगर परिषदेची निवडणूक ती 2025 पर्यंत येऊन ठेपली, ती 25ला झाली. आणि 25ला झाल्यानंतर आमचं नशीब चांगलं की.